श्री गणेशाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. मंगळवार सव्वीस डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला खास महत्त्व यासाठी आहे की या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला. जाणून घ्या यावर्षी दत्त जयंती कधी आहे, तिथी, मुहूर्त, पूजाविधी, महत्त्व आणि मान्यता. भगवान दत्तात्रेयांची जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार भगवान दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून या दिवशी त्यांचा जयंती उत्सव साजरा केला जातो. दत्त जयंती कधी आहे तर मंगळवार सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान दत्तात्रेयांची जयंती साजरी होणार आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. दत्त जयंतीचं विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती नेहमीच्या तुलनेमध्ये हजार पटीने जास्त कार्यरत असते आणि या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. भगवान दत्तात्रेयांची जन्मकथा आपण पाहायला गेलं तर दत्तात्रय हा शब्द दत्त आणि आत्रेय अशा दोन शब्दांपासून तयार झालेला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुमती ज्याला आहे असा, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. भगवान श्री दत्तात्रय हे अत्री ऋषी आणि माता अनुसया यांचे पुत्र आहेत. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्षकुल पर्वतावरती घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्री ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश महादेव हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली. देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या पोटी जन्माला आले. श्री दत्त जन्माची अजून एक कथा ब्रह्मपुराणात आहे. अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली आणि ते संतुष्ट झाल्यानंतर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्या देखील प्राप्त व्हावी. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय, सोम आणि दुर्वास हे तीन पुत्र झाले आणि शुभात्रेयी नावाची एक कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली.
दत्त जयंतीच्या गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पारायण सामूहिकरित्या किंवा घरोघरी केले जाते. चला तर मग जाणून घेऊया की दत्त जयंती कशी साजरी करावी. दत्तगुरु हे अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. दत्त जयंती साजरी करण्यामागे शास्त्रोक्त असा विधी आहे. दत्त जयंतीच्या सात दिवस आधीच श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्यास सुरुवात केली जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप, आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप केला जातो. दत्तांच्या हातातील कमंडलू आणि जपमाळ हे ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख, चक्र हे विष्णूचे प्रतीक आहे आणि त्रिशूळ आणि डमरू हे शंकराचे प्रतीक आहेत. दत्तात्रेयांचे श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, माणिक प्रभू आणि श्री स्वामी समर्थ असे चार अवतार आपल्याकडे आपण पाहत असतो. दत्त जयंतीची पूजा कशी साजरी करायची तर दत्तात्रय जयंतीच्या दिवशी चौरंगावरती शुभ्र आसन ठेवा. या ठिकाणी भगवान दत्तात्रेयांचे चित्र किंवा मूर्तीची स्थापना करा. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करावा. यानंतर धूप, दिवा, फुले, नैवेद्य इत्यादी अर्पण करावेत. पूजेत भगवान दत्तात्रेयांना पांढऱ्या रंगाची फुले किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषांपासून मुक्ती मिळते. यानंतर दत्त मंत्राचा जप केल्यानंतर पूजेच्या शेवटी दत्तात्रय स्तोत्राचे पठण करावे. श्री गुरुदेव दत्त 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 दत्त.